नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, संगमनेर, पनवेल या सर्व ठिकाणचे लेटेस्ट कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये आज नागपूरमध्ये पाच हजार रुपये, पनवेलमध्ये सुद्धा पाच हजार रुपये, संगमनेरमध्ये चार हजार रुपये प्रति क्विंटल. कॅरेटप्रमाणे बाजारभाव जर बघितला तर आठशे, बाराशे, तेराशे, चौदाशे रुपयापर्यंत आजचा टोमॅटो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जो बघितलं टोमॅटो बाजारभाव जो कमी झालेला होता, आता टोमॅटो बाजारभाव पंधरा ऑगस्ट नंतर पुन्हा एकदा तेजीत आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता श्रावण महिना संपणार आहे, टुरिझम बिझनेस चालू होणार आहे, मार्केटिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे. बाहेरच्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोला मागणी असल्यामुळे किरकोळ बाजारात जो पन्नास साठ रुपये आहे हा टोमॅटो आपल्याला सत्तर ते ऐंशीच्या घरात गेल्यास काही हरकत नाही अशा पद्धतीने. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पहिल्या सीझनचे जे टोमॅटो प्लॉट आहे हे संपल्यास सुरू झालेले आहे, दुसरे प्लॉट जे आहे सुरू होणार आहे. याच्यामुळे आता थोडासा बाजारभावामध्ये कसा टर्न होतो हे बघणं गरजेचं आहे. आवक जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात आवक ही ठराविक ठिकाणी आवक चांगली आहे, बाकी सर्व ठिकाणी आवक ही मोठ्या प्रमाणात ढासळल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, संगमनेर मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, हे तीन ते चार मार्केट टोमॅटोसाठी महत्त्वाचे मार्केट मानले जातात. त्याच्यामध्ये बाजारभावाचा अंदाज आपण बघूया. चंद्रपूर चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आलेले आहे, बाराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव चंद्रपूर या ठिकाणी बारा ते पंचवीस रुपये बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरामध्ये बघितलं, संगमनेर सहाशे ऐंशी क्विंटल आवक आलेले, एक हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर शहरामध्ये सरासरी दर दहा ते चाळीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील मुंबई अठराशे शहाऐंशी क्विंटल आवक आले, चौतीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर चौतीस ते चाळीस रुपये. पनवेल नऊशे चाळीस क्विंटल आवक आली, चार हजार ते चार हजार पन्नास रुपये, चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चाळीस ते पंचेचाळीस रुपये पनवेल या ठिकाणचा बाजारभाव. पुणे अडतीसशे चौवेचाळीस क्विंटल आवक आले, एक हजार ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या शहरामध्ये सरासरी दर दहा ते बत्तीस रुपये आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. नागपूर मार्केट पाचशे क्विंटल आवक आले, चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये आपल्याला नागपूर या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट, कोल्हापूर तीन हजार रुपये, संभाजीनगर साडेतीन हजार रुपये, राहुरी दोन हजार, श्रीरामपूर साडेतीन हजार, संगमनेर चार हजार, साडेचार हजार, कळमेश्वर साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर भुसावळ अडीच हजार रुपये, मंगळवेढा अठ्ठावीसशे रुपये, वाई तीन हजार रुपये, पुणे पिंपरी साडेतीन हजार रुपये, राहता पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो बाजारभाव या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याच्याच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी रामटेक बत्तीसशे रुपये, पुणे पिंपरी चार हजार, पुणे मोशी चार हजार, नागपूर पाच हजार रुपये, कामठी चार हजार तीनशे एकोणसत्तर रुपये, बारामती जळोची पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल आजचा महत्त्वाच्या मार्केटचा टोमॅटो बाजारभाव. त्याचबरोबर पनवेल पाच हजार रुपये, रत्नागिरी तेवीसशे रुपये, नागपूर पाच हजार रुपये, मंगळवेढा बावीसशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, टोमॅटो बाजारभाव लेटेस्ट माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.